नमस्कार, शिल्पाज किचनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण हॉटेलसारखं घरच्या घरी पनीर मटर कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे कांदे, दोन मध्यम आकाराचे टोमॅटो आणि बारा ते पंधरा लसूण पाकळी आणि एक इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आणि या सर्व साहित्याला मी रफली चॉप रफली कट करून घेतलेला आहे. गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी एक मोठा चमचा तेल ॲड करते आणि तेल गरम झाल्याच्यानंतर यामध्ये खडे मसाले ॲड करते. खडे मसाल्यामध्ये मी जिरे, दालचिनी, लवंग आणि मिरे घेतलेले आहेत. याला चांगलं तेलामध्ये परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये रफली चॉप केलेला कांदा ॲड करूया आपण आणि याला पण आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा परतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे आणि याला पण आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याचसोबत यामध्ये मी लसूण आणि अद्रक ॲड केलेली आहे आणि त्यासोबत सात ते आठ काजूचे तुकडे ॲड केलेले आहेत. हे पण आपण व्यवस्थित असं परतून घेऊया आणि मसाला चांगला भाजला जावा यासाठी मी अर्धा चम्मच मीठ ॲड केलेलं आहे आणि मसाला आपण शिजू देणार आहोत कवर करून. आणि हे मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे. हे होममेड पनीर आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते कसं बनवायचं आहे ते. मसाला तयार झालेला आहे, हे पहा. आता याला आपण मिक्सरमधनं बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत, पाणी न टाकता. पेस्ट तयार आहे. आता आपण फोडणीसाठी काय काय लागणार आहे ते पाहूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी तेल ॲड केलेलं आहे आणि दोन मोठे चमचे लाल मिरची पावडर आणि आपण जो मसाला बनवला होता, पेस्ट बनवली होती ते ॲड केलेलं आहे आणि त्याचसोबत एक चम्मच किचन किंग मसाला आणि paneer masala ॲड केलेला आहे आणि धने पावडर ॲड केलेलं आहे आणि याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि त्याचसोबत मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. मीठ आपण आधी मसाल्यामध्ये पण ॲड केलं होतं, हे लक्षात ठेवूनच आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. आणि त्याचसोबत हे मटार ॲड केलेले आहेत. मी ताजे मटार घेतलेले आहेत, तुम्ही फ्रोझन मटार पण वापरू शकता. व्हिडिओ आत्तापर्यंत थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि त्याचसोबत बाजूला जे सबस्क्राईबचं बटन आहे ते जरूर प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. हे पहा, मटर आपले चांगले मसाल्यामध्ये शिजलेले आहेत. आता आपण यामध्ये पनीर ॲड करणार आहोत. मी हे एक लिटर दुधापासून पनीर बनवलेलं आहे. घरच्या घरी एकदम डेअरीसारखं सॉफ्ट पनीर तयार होतं आणि ते कसं तयार होतं याची रेसिपी जी आहे आपल्या व्हिडिओ चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स जरूर चेक करा.
आणि चांगलं परतल्याच्या नंतर यामध्ये मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. आता तुम्हाला ग्रेव्ही कितपत पातळ आणि कितपत घट्ट ठेवायची यानुसार तुम्ही गरम पाणी ॲड करा. ही पहा आपली मटर पनीरची रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, शिल्पा's किचन पाहत रहा.